चिमणी पाडून शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त करणाऱ्या भाजपला चारी मुंड्या चित करा, असे आवाहन श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांनी केले. होटगी रोडवरील हॉटेल प्रथम येथे श्री सिद्धेश्वर परिवारातील वीरशैव लिंगायत समाजाच्या प्रमुख मान्यवरांची बैठक झाली. या बैठकीत धर्मराज काडादी बोलत होते. प्रारंभी सुरेश हसापुरे यांनी प्रास्ताविक केले. काडादी पुढे म्हणाले की, आमदार प्रणिती शिंदे यांच्यात धमक आहे. चिमणी पाडल्यानंतर लगेच त्या साखर कारखाना स्थळावर येऊन पाहणी केली. सर्व कामगारांना धीर दिला. भाजपवाले मात्र आमच्या कारखान्याची चिमणी पाडून हजारो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केले. आमदार प्रणिती शिंदे यांनी सभागृहात सुद्धा आपल्या चिमणीचा विषय वेळोवेळी मांडून धारेवर धरले होते. सुशीलकुमार शिंदे यांनीही यात्रेच्या वेळी रस्त्याच्या विषयी स्वतः मंत्रालयात येऊन मुख्यमंत्र्यांशी बैठक घेऊन हा विषय मार्गी लावला होता. यासाठी या निवडणुकीत भाजपला चारी मुंड्या चित करा, असे आवाहन काडादी यांनी केले. या बैठकीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, जागतिक लिंगायत महासभेचे कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, अमर पाटील, केदार उंबरजे, अशोक पाटील, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शिवयोगी शास्त्री हिरेमठ, सिद्धाराम चाकोते, शंकर पाटील, रामदास फताटे, अनिल सिंदगी, हरीश पाटील, रमेश बावी, सकलेश बाबुळगावकर यांच्यासह सिद्धेश्वर साखर कारखाना, सिद्धेश्वर देवस्थान, सिद्धेश्वर शिक्षण संस्था, सिद्धेश्वर बाजार समिती पदाधिकारी यांच्यासह लिंगायत समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.